आगामी विधानसभा निवडणुकीची सर्व राजकीय पक्षाकडून मोर्चे बांधणी सुरू आहे. त्यातच कर्जत तालुक्यातील बोरगाव गावातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. महाराष्ट्रात सध्या महायुतीचे सरकार असल्याने आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने महायुतीच्या तिन्ही पक्षांची मोर्चे बांधणी सुरू झाली आहे. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून कर्जत तालुक्यात कोणत्याच प्रकारची हालचाल नसल्याने मनसे कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असल्याचं चित्र दिसून येत आहे. मनसे पक्षावर नाराजी व्यक्त करत मनसे शाखा बोरगावच्या सर्व कार्यकर्त्यांनी सुधाकर घारे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून त्यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश केलाय. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख पदाधिकारी महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस भरत भगत, महिला तालुकाध्यक्षा रंजना धुळे, मधुकर घारे, सरफराज टिवाळे, युवक तालुका अध्यक्ष स्वप्नील पालकर, अरुण कराळे, नाना देशमुख आदी उपस्थित होते. कळंब जिल्हा परिषद विभाग अध्यक्ष प्रभाकर खडेकर, कळंब पंचायत समिती विभाग कार्याध्यक्ष मिलिंद देशमुख, राजू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षप्रवेश सोहळा पार पडला असून यावेळी मनसे तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर खडेकर, कळंब पंचायत समिती विभाग अध्यक्ष संजय पाटील, शाखा प्रमुख तुकाराम पाटील, धनंजय खडेकर, बबन खडेकर, प्रशांत पाटील, अनंता पाटील, योगेश पाटील, गणेश पाटील, भानुदास खडेकर, भगवान माळी, काशीनाथ खडेकर, भाऊ पाटील, जीवन होले या सर्व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश झालाय. यावेळी पक्षाचे कार्यकर्ते हरिश्चंद्र दळवी, एकनाथ खडेकर, चंद्रकांत पाटील, विलास देशमुख उपस्थित होते. सतीश पाटील, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.